आंबेगाव तालुक्यात मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या भागाची गंभीर दखल घेत माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आज प्रत्यक्ष शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांचे प्रश्न समजून घेतले. यावेळी त्यांनी पंचनामे तातडीने करण्यासाठी उपविभागीय अधिकारी व संबंधित प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांना शासनाकडून मदत लवकर मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
पण त्यांच्या स्तरावर जलद हालचाली करून प्रशासकीय योजना याच ठिकाणी राबवली आणि रात्री आमचं याच ठिकाणावरून वरती स्थलांतर करण्यात आलं. त्याच्यामध्ये बरे बरेचसे वयोवृद्ध माणसं जाण्यास तयार नव्हते, पण आदरणीय ए पी I साहेब आणि तहसीलदार साहेबांनी लोकांच्या घराघरात जाऊन लोकांना समजून वरती घेऊन गेले. त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांच्या तिच्या खालतीला साईडला जवळजवळ शंभर एक मीटरच्या आसपास भेग गेलेली होती. म्हणजे माळी माळीण दुर्घटनेच्या पूर्वीपासून आमचं गाव हे अतिसंवेदनशील भागामध्ये येत होतं आणि तेव्हापासून लोकांमध्ये एक चर्चा होती की आमचं पुनर्वसन व्हावं, पुनर्वसन व्हावं. त्याच्यानंतर माळीण गेलं, माळीण गेल्यानंतर जी भीती होती ती जास्त प्रमाणात निर्माण झाली आणि मग दरवर्षी साहेब तेच व्हायचं.
प्रचाराच्या दरम्यान तुम्ही आला होतात ना, तेव्हा मंदिरामध्ये पूजा केली आणि ते म्हणले की देवा नवस बोललो की साहेब निवडून येऊ द्या, मग तुमची पडवी करू, देवाची पडवी करू, असा विषय आहे त्यांचा. बाकी काय नाही.
छोटी रूम साहेब.
छोटी.